त्या अधिकाऱ्यांना वाटलं की नांगेली आता कर घेऊन बाहेर येईल आणि आपल्याला कर देऊन टाकेल, पण तसं काहीही झालं नाही. नांगेलीने काय केलं, ती आत गेली, तिने स्वतःचे दोन्हीही स्तन कापून टाकले आणि एका भांड्यामध्ये घेऊन ती अधिकाऱ्यांच्या समोर उभी राहिली आणि वातावरण पूर्ण शांत झाले. अधिकारी तिच्याकडे बघतच राहिले आणि काही काळानंतर ती जमिनीवर कोसळली आणि पूर्ण रक्तबंबाळ झालेली आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. आणि तिचा मृत्यू झाला तेव्हा त्या राजाने जो काही कर आहे, जो ब्रेस्ट टॅक्स आहे, जो काही स्तन कर आहे, तो कर त्या राजाने रद्द केला. पण नांगेली तर मेली, नांगेलीचा मृत्यू झाला. नांगेली ही प्रत्येक स्त्रीमध्ये जिवंत आहे. आज जेथे जेथे अन्याय होतो, ज्या ज्या स्त्रियांवरती अन्याय होतो, तेथे नांगेली आज जिवंत आहे. प्रत्येक स्त्रीच्या अस्तित्वात नांगेली जिवंत आहे. तर आपल्या या नांगेलीसाठी कमेंटमध्ये नांगेली अमर रहे असं कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. विविध प्रकारच्या अशाच माहितींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा नोटिफिकेशन येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.